भूलभुलैया करायच्या, तिकीट कसं आणलं, कुणाला किती दिलं, कुणा किती घेतलं, कुणाचं जुनं पानं काढलं भरलं, त्या पिशवी वागवायलाच मी होतो त्या तिकिटाची. एबी फॉर्म असणारी पिशवीच माझ्या हातामध्ये होते. कारण दादांच्या समोर जबाबदारीने बोलतोय, दादांना चळवळीतला कार्यकर्ता मी माहित आहे. दादा
धन्यवाद. यानंतर मी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय रायप्पा हळवणकर साहेब आपल्याला आपला प्रवेश या ठिकाणी होतोय. मी सन्माननीय आमदार बबनदादा शिंदे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय रायप्पा हळवणकर यांचा प्रवेश या ठिकाणी आपण करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ओबीसीचे अध्यक्ष सन्माननीय श्रीराम तरंगे यांचाही प्रवेश या निमित्तानं होतोय. त्यांचाही प्रवेश या ठिकाणी करण्याची विनंती मी सन्माननीय आमदार बबनदादा शिंदे साहेबांना करतोय. त्याचबरोबर पंढरपूरचे ईश्वर वठार यांचाही प्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. मी त्यांनाही विनंती करतोय की आपण आपला प्रवेश स्वीकारण्यासाठी आपण मंचावरती समोरच्या बाजूला या.
लोकनेते तमाम पंढरपूर माढा माळशिरस मतदारसंघातील शेतकऱ्याचा पांडुरंग आदरणीय बबनदादा शिंदे या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह बबनराव शिंदे यांचं चिन्ह आहे सफरचंद. येत्या 20 तारखेला आपण सफरचंद या चिन्हापुढील बटन दाबून आदरणीय दादाने अखंड 40 वर्ष केलेल्या सेवेला आपण साथ द्यावी अशी साथ घालण्यासाठी 42 गावातून मी रायप्पा धोंडीबा हळनोर, गाव ईश्वर वठार, कर्मवीर औदुंबरांचा परिवाराचा एक लाडका, जे संचालक मंडळ असते त्या संचालक मंडळापैकी मी एक शेतकरी चळवळीतील शिवसेना चळवळीतील एक कार्यकर्ता आपल्या समोर आहे. कारण मी तसा बघितलं तर आदरणीय दादांचाच कार्यकर्ता आहे, होतो आणि आहे सुद्धा. कारण आपणाला आवर्जून सांगावं असं वाटतं, कारण मी 3 ते 3.5 महिने दादा टोटल उमेदवार आबासाहेबांच्या टोटल उमेदवारीच्या प्रवासाचा साक्षीदार आहे. ज्या घडामोडी घडल्या त्या खोलात न जाता बबनदादांचं 30 वर्षाचं कार्य, 30 वर्षामध्ये काय काम केलं हे मी तुम्हाला सांगणं काय नौकं नाही. कारण 30 वर्षामध्ये ज्या माळरानावरती दुपारच्याला हरणं पळाल्यासारख्या उन्हाच्या भास दिसत होता, त्या माळरानावरती शेतकऱ्याच्या सोन्याची कांडी लावायचं काम आदरणीय दादांनी केलं. म्हणून आज आपल्या या चेहऱ्यावरती सुजलाम सुफलाम तेज दिसतंय. दादानी जर त्यावेळेस मगाशी मी यायच्या अगोदर थोडं भाषण चालू होतं, तिथं कोणतर म्हणाले आदरणीय जिल्ह्याचे खासदार दादांना मंत्रीपद का दिलं नाही? मी आपल्याला कळकळीने सांगतो, माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन, दादांना मंत्रीपदच हवं असतं तर दादांनी पहिल्या वळीमध्ये घेतलं होतं, कारण त्यावेळेचा मी तुंगत गटाचा शिवसेनेचा विभाग प्रमुख होतो. मनोहर पंत जोशींनी पहिले नाव बबनदादा शिंदेना बाळासाहेब ठाकरेच्या साक्षीने घेतलं होतं. परंतु मी आपला आवर्जून सांगतो, राजकारण येतील, वक्ते येतील, भाषण करतील, पण ज्या वेळेस धर्मावर संकट येतं, ज्यावेळेस शेतकऱ्यावर संकट येतं, त्यावेळेस आपण आपल्या कुलस्वामीला स्मरून अक्षरशः घरामध्ये आपल्या कुटुंबाला घ्या आणि विचार करा आपण मतदान कुणाला करायचं. जर दादांना मंत्रिपदच हवं असतं तर पहिल्या मंत्रिपदाच्या यादीत दादांचं नाव आलं नसतं. सावंत सर तुम्ही साक्षीला आहात या ठिकाणी, बरं झालं, कारण दादांनी बाळासाहेब ठाकरे आणि मनोहर जोशी आणि अख्ख्या मंत्रिमंडळाकडे एकच मागणी केली, मला मंत्रिपद नको आहे, माझ्या माळरानाचा वसाड भागाचं मला नंदनवन करायचं आहे, माझ्या शेतकऱ्याच्या माय माऊलीच्या मुलाबाळांच्या प्रपंचाच्या जीवनाच्या गोष्टीची निगडीत असल्याला मला सीना माढा बोगदा द्या. कधीही दादानं मंत्रिपद मागितलं नाही. आज मी तिला 6 वेळा आमदार झाले. दादांसारखं दूरदृष्टी असणारं नेतृत्व आपल्याला लाभलंय. टीका टिप्पणी खूप करता येईल दादा, टीका टिप्पणी केल्यानंतर समोरच्याला फायदा होतो, पण दादांनी काय विकास केला हे सांगायसाठी आपल्या तुमच्या समोर उभा आहे. प्रत्येकाच्या घरासमोर आपण बघा, आपली घरं दारं लेकरं बाळं अंगावरची कपडे गाड दारामध्ये असलेल्या पांढरे हत्ती आपल्या मोटारसायकलच्या जाग्याला फोर व्हीलर आल्या. हे कशाचं उदाहरण आहे? बरं, दादा 6 वेळा का निवडून येतात? ग्रामपंचायतला साधा आपल्याला उभारलं तरी लगे भावकी पाडतीया. मग 6-6 वेळा माणूस निवडून येतो म्हणजे कार्य असल्याशिवाय का? बोल बोलया करायच्या, तिकीट कसं आणलं, कुणाला किती दिलं, कुणा किती घेतलं, कुणाचं जुनं पानं काढलं भरलं, त्या पिशवी वागवायलाच मी होतो त्या तिकिटाची. एबी फॉर्म असणारी पिशवीच माझ्या हातामध्ये होते. कारण दादांच्या समोर जबाबदारीने बोलतोय, दादांना चळवळीतला कार्यकर्ता मी माहित आहे. दादा माझ्या शेजारच्या गावला शरद शेळके आपला लाडका कार्यकर्ता आहे, रमेश चव्हाण आहे, आणि सगळ्यात महत्वाचं या व्यासपीठावर आणायचं काम मामा शिंदे म्हणून बापूचे एक भाव आहेत. कारण 6 वर्ष माझी या माढ्याच्या प्रत्येक इथं बिभीषण तात्या डांगे आहेत, औदुंबर लोंढे आहेत, घासातला घास घातलेली माणसं आहे. दादा प्रत्येक जण म्हणायचं, मी 2 महिने झालं 78 गावामध्ये मुक्कामानं राहून मी प्रचाराची यंत्रणा सांभाळतोय, परंतु हे जे राजकारणामध्ये जे खोटं नाटं असतं, त्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण भविष्यामध्ये काहीतरी खोटं नाटं निवडणुकीत बोलून आपला प्रपंच उद्ध्वस्त होईल हे सांगण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, दादांचा विकास दादांनी काय केले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. व्यासपीठावरती आमचे नितीन बागल म्हणून आहेत. आम्ही दादा तुमच्या गेल्या विधानसभेला सुद्धा स्टार प्रचारक म्हणून काम केलं, कारण ज्या वेळेस ज्या संस्थेचा माझी आई आहे विठ्ठल सहकारी संस्था म्हणून, ती संस्था माझी आई बंद पडली, चंद्रभागा बंद पडली, त्यावेळेस आम्ही दादांना विरोध केलेली माणसं. माझा दैवत, माझा मार्गदर्शक, माझा नेता इथं शिवाजी नाना कांबळे आहे. नाना म्हणायचे रायप्पा काही बोलू नको, मी नानाचा आदेश ऐकलाय आणि पांडुरंगाच्या साक्षीनं सांगतो दादा, आज मी पहिल्यांदाच माईक फक्त बबनदादा शिंदेसाठी घेतलेला आहे. मी कुठल्याही गावामध्ये अजून माईकची यंत्रणा किंवा काय घेतलेली नव्हती. मला रावणा माझ्या घरादारातली बायका पोरं म्हणाली, ज्या वेळेस तुझी चूल बंद पडली होती तो काळ आठव, तो 3 ट्रॅक्टरचा मालक होता, तुला ड्रायव्हरला उचल द्यायला नव्हती. 2 मुली माझ्या लग्नाच्या घरामध्ये होत्या, त्या मुलींचं लग्नाचं काम आहे, शेती अधिकारी माझं दैवत आहे थिटे साहेब म्हणून. त्यांनी सांगितलं, टोटल गोष्टी बघितल्या आणि या टोटल गोष्टीचा विचार केला. आम्ही सगळ्या 42 गावातल्यांनी दादांना पाठिंबा दिला आणि 42 गावातून दादांना त्यावेळेस मी सांगितलं 33,000चं लीड दिलं तुमच्यापेक्षा. माढा, पंढरपूर, माळशिरस हा भेदभाव तुमच्या समोर होईल. अखंड कवच कुंडल आहे बबनदादा शिंदे म्हणजे या मतदारसंघाचं. म्हणून आपल्याला कळकळीनं हात जोडून विनंती सांगतो, उर्वरित भाषण टीका टिप्पणीला उत्तर पुढील गावामध्ये देऊ. आज माझी सुरुवातीला आपल्या समोर हात जोडून कळकळी विनंती आहे, भूल थापायला बळी पडू नका. येत्या 20 तारखेला दादा म्हणजे रणजित सिंह भैया, रणजित भैया म्हणजेच रायप्पा हळनोर आहे. दादामध्ये जातीपातीच्या पलीकड गाव तट सोडून विकासाचा महापुरुष आपल्या समोर आहे आणि त्या दादांचा मान सन्मान ह्या वयामध्ये करायचा असेल तर सफरचंद चिन्हासमोरील बटन दाबून 20 तारखेला आपण मतदान करून 23 तारखेला गुलालाचं साक्षीदार या लवळमध्ये व्हायचं माझ्या भाग्यामध्ये द्या. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय मी आज संपूर्ण माळी समाजाच्या वतीनं रणजित बबनराव शिंदे यांना पाठिंबा जाहीर करत असताना परमेश्वर गणगे सन्माननीय दादांना विनंती आहे की या सर्वांना आपण या ठिकाणी आपला पाठिंबा देत असताना त्यांच्या गळ्यामध्ये पंचा टाकावा. आणि तत्पूर्वी सन्माननीय परमेश्वर गणगे, राजेंद्र भोंग, शिवसेना शाखा प्रमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, आणि त्याचबरोबर सतीश भोंग, दिगंबर मोहिते, अर्जुन घुगे, राहुल भोंग, अमोल गणगे, दत्ताप्पा गणगे, अक्षय पनाळकर या सर्वांचाच या ठिकाणी या सर्वांना विनंती आहे की आपण हा पाठिंबा देत असताना समोरच्या बाजूला या मंचावरती या.